नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, मी श्रेयश कवडे तुमचं Kawade Classes Academy या युट्यूब चॅनलवरून सहर्ष स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीच्या अल्जेब्रामध्ये Statistics मधील आज आपलं सहावं लेक्चर आहे. सहाव्या लेक्चरमध्ये आपण काय बघणार आहे? जसं की मागच्या लेक्चरमध्ये मी सांगितलं की मागच्या लेक्चरमध्ये आपण हिस्टोग्राम बघितला, त्याच्यावर आधारित त्याच्यापेक्षा त्यासारखाच दुसरा काय आहे आपल्याकडे फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन. तो कसा काढायचा त्याची मी तुम्हाला आयडिया दिली होती लास्ट लेक्चरमध्ये, आता पुन्हा रिवाइज करून देईल. त्याचबरोबर त्याच्यावर फ्रिक्वेन्सी पॉलिगॉनवर आधारित आपला आहे प्रॅक्टिस सेट 6.5 तो आपण बघणार आहे. तर लास्ट एक्झाम्पल मध्ये लास्ट जो आपलं लेक्चर होतं त्यामध्ये चौथं एक्झाम्पल आपण काय बघितलं, कसं काढायचं ते मी पुन्हा एकदा सांगतो. की आपण सर्वात पहिल्यांदा टाइम बघितला, आपल्याकडे काय आहे एक्स ऍक्सिस वर टाइम आहे आणि वाय ऍक्सिस वर काय नंबर ऑफ स्टुडंट्स म्हणजे फ्रिक्वेन्सी आहे. याच्यावर आपण हिस्टोग्राम काढला. हिस्टोग्राम कसं, पहिल्यांदा आपल्याला लागतात कंटिन्यू क्लास. कंटिन्यू क्लास आहेत का 60 80 80 100 100 120 120 140 140 160, हे सगळे काय कंटिन्यू क्लासेस आहेत. कंटिन्यू क्लास गरजेचे आहे. मग कंटिन्यू क्लास बघितलं तर आपण काय बघणार, प्रत्येकाची फ्रिक्वेन्सी काढणार. मग असं 60 80 आणि हे जे आपलं चिन्ह आहे ते असतं ऍक्सिस ब्रेक, हे एक चिन्ह असतं. ह्याच्यातून आपण काय करू शकतो की 10 20 30 40 डायरेक्ट डायरेक्ट 60 मी स्टार्ट करू शकतो. इकडे पण ऍक्सिस ब्रेक टाकू शकतो आपण, टाकायचं असेल तर इकडे पण आपण अशा प्रकारे ऍक्सिस ब्रेक जर टाकलं तर आपल्याला काय भेटलं, डायरेक्ट व्हॅल्यू आपण तुम्ही 40 60 कशाने हे करू शकता. मग हे ऍक्सिस ब्रेकचं चिन्ह आहे. मग तिथून आपण काय बघितलं की 60 80 80 100 100 120 120 140 140 180 140 160 160 180. याचा प्रत्येकाच्या आपण जर असं बार ग्राफ काढला, प्रत्येकाचा जर मिड पॉईंट घेतला आणि ते जर जोडला तर हा आपल्याला काय भेटतो, फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन. ओके, अशा प्रकारचा आहे. फक्त याच्यामध्ये आपण काय घेणार, 0 पासून स्टार्ट झाला पाहिजे, म्हणून इथला 60 आणि 80 मधला जो मधला पॉईंट आहे 65, त्याच्या अगोदरचा म्हणजे 50 ते 60 असणार आहे, त्यातला मधला घेऊन टाकायचा. सुरुवात याच्यामध्ये जे कंटिन्यू क्लास घेणार आहे ते तर आहेतच, पण त्याच्या अगोदरचा नंतरचा एक एक घ्यायचा, ज्याची फ्रिक्वेन्सी आपण 0 करायची. ओके, मग अशा प्रकारे आपण काढणार. एक्झाम्पल थ्रू समजून घेऊ. जर तुम्हाला हिस्टोग्राम जमत असेल तर प्रत्येकाचा मिड पॉईंट जॉईंट जर केला तर तुम्हाला भेटणार आहे फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन. पहिले एक्झाम्पल काय दिले, observe the following frequency polygon and write the answers of the following questions below it. Which class has the maximum number of students? सर्वात जास्त नंबर ऑफ स्टुडंट, इकडे नंबर ऑफ स्टुडंट्स, इकडे काय मार्क कुठल्या क्लासमध्ये. इथं आपल्याला चिन्ह दिलं हे आपलं रेग्युलरचं काय येणार आहे ऍक्सिस ब्रेकचं. ठीक आहे, मग काय विचारलंय, which class has the maximum, आपल्याला काय विचारलं मॅक्सिमम नंबर ऑफ स्टुडंट्स, कुठल्या क्लासमध्ये मॅक्सिमम नंबर ऑफ स्टुडंट्स आहे. इथं काय येणार आहे हा 60 ते 70 मध्ये. मग इथं आपण काय लिहिणार क्लास, इथं ABCD नाही दिलं, आपण डायरेक्ट लिहिणार क्लास क्लास कुठला येणार आहे? 60 ते 70, 60 ते 70, 60 ते 70 ह्याच काय येणार आहे? आपण ते एका वाक्यात लिहायचं, क्लास 60 ते 70 has the maximum number of students, अशा प्रकारे लिहिणार. दुसरा क्वेश्चन काय? Write the classes having zero frequency. Zero frequency कुठे आहे आपल्याकडे? 20 ते 30 मध्ये आणि नंतर 90 ते 100 मध्ये. ओके, इथं आपण काय लिहिणार? क्लास 20 ते 30 कॉमा क्लास 90 ते 100. ओके, आले का लक्षात? क्लास 90 ते 100 आणि 20 ते 30. त्यानंतर तिसरा question, which is the class mark, sorry, what is the class mark of the class having the frequency 50? ज्याची फ्रिक्वेन्सी 50 आहे, 50 कुठे येतं या लाईन मध्ये? कुठलं हे वालं. त्याचा क्लास मार्क काय? 50 ते 60 हा क्लास झाला. हा जो 50 ते 60 आहे हा क्लास झाला. याचा क्लास मार्क काय ना? 50 आणि 60 त्याचं निम्म म्हणजे काय येणार आहे? 55. आणि इथं हे आपल्याला इथं बघायला भेटतं 55. ओके, इथं काय येणार आहे? 55. एका वाक्यात लिहायचं, what is the class mark? मग आपण लिहिणार the class mark किंवा असं लिहितो, 55 is the class mark of the class having frequency 50. What इजच्या जागी काय करणार? 55 is the class mark. Write the lower and upper limit, upper class limit of the class whose class mark is 85. Class mark जर 85 असेल तर त्याचं लोअर अँड अपर लिमिट, याचं लोअर लिमिट काय 85 असेल तर 80 आणि 90. इथं काय लिहिणार आपण? लोअर लिमिट 80 आणि अपर लिमिट काय येणार आहे? 90. लोअर लिमिट 80, अपर लिमिट 90. पुढे, how many students are in the class 80 ते 90? 80 ते 90 मध्ये एकूण किती मुलं आहेत? तर एकूण 15 आहे. किती? 15. ओके, अशा प्रकारे लक्षात आलंच असेल तुमच्या. अशा प्रकारे आपण पहिला क्वेश्चन सॉल्व्ह केलेला आहे. तर दुसरा क्वेश्चन बघू. दुसरा क्वेश्चन काय दिलं? आता हे जेव्हा आपण सॉल्व्ह करतो आपल्याला असं एक टेबल आहे, दोन टाईपचे टेबल आहे. असं एक टेबल आहे आडवा, ज्याच्यामध्ये आपण इकडच्या साईडला सगळ्या गोष्टी लिहिल्या आहेत, आणि दुसरा एक टेबल आहे उभा. दोन्हीपैकी कुठलाही टेबल तुम्ही वापरला तरी चालण्यासारखे. पहिल्यांदा आडवा सोडून नंतर उभा बघू. काय दाखवलं आपल्याला विचारलंय, show the following data in the frequency polygon. मग आपण काय लिहिणार? 4 5 1 2 3 4 5 6. फ्रिक्वेन्सी क्लास 0 to 200. मग आपण काय करतो, हे बारीक करू कारण आपल्याला अजून एक लागेल. इथं पहिल्यांदा आपण 0 to 200.
0 टू 200, 200 ते 400, 400 ते 600, 600 ते 800, 800 ते 1000. कंटिन्यू क्लास आहे. मग इथं आपण लिहू 0 टू 200, 200 ते 400, त्यानंतर 400 ते 600, 600 ते 800, 800 ते 1000 आणि 1000 ते 1200. ओके, मग याच्यामध्ये काय करणार? क्लास मार्क काय येणार? क्लास कंटिन्यू क्लास असेल तर आहे तसं, कंटिन्यू क्लास नसेल तर याचं कंटिन्यू क्लास बनवायचं. तर अजून एक कॉलम टाकायचा मध्ये क्लास, त्याच्या खाली कंटिन्यू क्लास, नंतर क्लास मार्क. क्लास मार्क काय येणार? 0 आणि 200 यांची बेरीज आणि भागिले 2. 0 200 200, 200 भागिले 2 100. याचं काय येणार आहे? 300. या दोघांच्या मध्ये 500, या दोघांच्या मध्ये 700, याच्यामध्ये 900 आणि या दोघांच्या मध्ये 1100. ओके, फ्रिक्वेन्सी काय येणार आहे? पहिली फ्रिक्वेन्सी 240, नंतर 300, नंतर 450, 350, 160 आणि 0. ओके, 100च्या आधी काय येणार आहे? 0 ने स्टार्ट होणार त्याचे. मग कोऑर्डिनेट्स ऑफ पॉइंट, पहिला पॉइंट काय येणार आहे? 100, 240, नंतर 300, 300, त्याच्यानंतर 500, 450, त्यानंतर 700, 350, 900, 160, 1100, 0. ओके, अशा प्रकारे आपले कोऑर्डिनेट्स आले. याच्यामध्ये व्हॅल्यू भरायची लगेच. आपल्याकडे काय आलं? X, X dash, Y, Y dash. Okay, आता एक्स ऍक्सिस वर आपण काय करणार? नेहमी आपण हे घेत असतो, क्लास मार्क घेत असतो. मग क्लास मार्क कसे? 100, 300, 500, 700, 900, 1100. किती कितीचा फरक आहे आपल्याला? 100, 300. आपण काय करू? 200 200चा गॅप बनवू. आपल्याला थोडक्यात बसा. 200, 400, 600, 800, 1000, 1200. इथून सुरुवात करू आपण. 200, 400, 600, 800, नंतर 1000 आणि 1200. बे बे चार, बे सहा, बे आठ, बे पंचे 10, बे सात 12, 1200. त्याच्यानंतर फ्रिक्वेन्सी, उभी फ्रिक्वेन्सी किती येणार आहे? 240 आहे. मग सेम याच्यामध्ये भरलं तर थोडीशी फ्रिक्वेन्सी वाढवू आपण. 100 200, 100, 200, 300, 400, 500, 600, 600 पर्यंत नाही जात, 500 पर्यंत पुरेसे. एवढं अशा प्रकारे आपण घेऊ शकतो. पहिलं काय 100 कॉमा 100 कॉमा काय येणार आहे? 240. पहिले इथं 100 कुठे येणार आहे? इथं मध्ये. 300 इथे येणार या दोघांच्या मध्ये, त्यानंतर इथं ह्याच्या दोघांच्या मध्ये, ह्याच्यामध्ये प्रत्येकाचा मिड पॉईंट काढून ठेवला. मग आपल्याला काय विचारलंय? 100 कॉमा 240, 100 इथं, 240 कुठे येणार आहे? याच्यामध्ये, म्हणजे इथं हा पॉईंट असणार आहे इथं 100 ते 240. त्यानंतर 300 ते 300, 300 कॉमा 300, इथं 300, 300 कॉमा 300 कुठे येणार? या लाईन मध्ये इथं आहे ना 300 कॉमा 300. नंतर 500 कॉमा 450 इथं येणार, 500 कॉमा 450 म्हणजे इथं इथं. त्याच्यानंतर काय येणार आहे? 700 कॉमा 350, 700 कॉमा 350, 350 इथे येणार आहे, 700 कॉमा 350. त्याच्यानंतर 900 कॉमा 160, 900 कॉमा 160 इथे येणार थोडस वर. त्याच्यानंतर 1100 आणि 0, हा पॉईंट सर्वात खाली येणार आहे. त्याला एक लाईन देतो, लाईन एक कलर देऊ आपण जो उठून दिसेल, आणि हा आपण करणार 0 न स्टार्ट करणार, पर्पल. ठीक आहे. त्याच्यानंतर दुसरी लाईन ही पण पर्पल, त्यानंतर तिसरी लाईन ही पण पर्पल, पर्पल, हे तो पट्टीनं जोडा, इथं ओरिजिन ओ. हा अशा प्रकारे आपल्याला काय येणार आहे? फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन येणार आहे. मग इथं आपण नाव देऊया ना कोऑर्डिनेट्स, त्याला नाव देऊ पी, त्याला Q, R, S, T, U. इथं आपण लिहिणार P, Q, R, S, T आणि यू. ठीक आहे. O P Q R S T U. O पासून झालं, इथं ओ धरायचा. हा झाला आपला फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन. इथं स्केल लिहिणं पण गरजेचं. स्केल कधी विसरायचं? इथे लिहिणार आपण स्केल. मी इथे कोपऱ्यात लिहित असतो बरं, तिथे लिहिलेलं दिसणार नाही म्हणून इथं लिहितो स्केल. इथं लिहिणार आपण ऑन वाय ऍक्सिस.
वाय ऍक्सिस वर काय लिहिले आपण? सॉरी, एक्स ऍक्सिस घेऊ पहिले. एक्स ऍक्सिस वर काय सांगितलं आपल्याला? इलेक्ट्रिसिटी बिल. इथे लिहिणार इलेक्ट्रिसिटी बिल. इलेक्ट्रिसिटी बिल, ठीक आहे. हे कशात येणार आहे? रुपीज मध्ये. आणि त्यानंतर इकडे वाय ऍक्सिस वर काय येणार आहे? 240 रुपये. फ्रिक्वेन्सी म्हणजे इथे काय येणार आहे? इथं नंबर ऑफ फॅमिलीज. इथे लिहिणार आपण number of families, number of families. X axis वर काय लिहिले आपण? इलेक्ट्रिसिटी बिल इन रुपीज. इथं आपण लिहिणार 1 सेंटीमीटर. एक्स ऍक्सिस वर 1 सेंटीमीटर बरोबर काय येणार आहे? 200 रुपये. ठीक आहे. त्यानंतर ऑन वाय ऍक्सिस इथं काय लिहिणार आपण? Number of families. Number of families कशात येणार आहे? एवढंच लिहिलं तरी चालेल. 1 सेंटीमीटर is equal to काय येणार आहे? 100 फॅमिलीज. अशा प्रकारे आपण लिहिणं गरजेचं आहे. अशा प्रकारे आपण दुसरा क्वेश्चन सॉल्व्ह केला. असंच लिहा, नक्की तुम्हाला फुल मार्क्स भेटतील. नंतर नेक्स्ट क्वेश्चन. नेक्स्ट आपण वेगळ्या प्रकारचं इथं टेबल केलेलं आहे. बरं, काय सांगितलं आपल्याला? The following data table shows the classification of percentage of marks of students and the number of students. इथं काय येणार आहे? Percentage marks of students. काय येणार आहे इकडे? एक्स ऍक्सिस वर येणार आहे आपला percentage of result, percentage of result आणि त्याच्या खाली नंबर ऑफ स्टुडंट्स. ही फ्रिक्वेन्सी काय सांगितलं? Number of students, number of students. आता क्लास काय येणार आहे आपण? 30 ते 40, 40 ते 50, 50 ते 60, 60 ते 70, 70 ते 80, 80 ते 90, 90 ते 100.
आता याच्यामध्ये काय सगळे कंटिन्युअस क्लास आहेत, त्यामुळे आहे तसं तुम्ही आपण हे घेऊ शकतो. आहे तसं 30 40 40 50 50 60 60 70 70 80 80 90 90 90 कंटिन्यू क्लास ऑलरेडी आहे, नसते तर आपण केले असते. क्लास मार्क काय येणार आहे? 30 आणि 40 याची बेरीज 30 आणि 40 70, 70चे निम्म 35. सेम प्रकारे इथं काय येणार आहे 45, इथं काय येणार आहे 55, इथं काय येणार आहे 65, इथं काय येणार आहे 75, इथं येणार आहे 85 आणि इथं येणार आहे 95. फ्रिक्वेन्सी काय येणार आहे? 7 33 45 65, त्याच्यानंतर 47 18 आणि 5. कोऑर्डिनेट्स काय येणार आहे? ए कॉमा आहे, त्याला नाव देऊ आपण पी, काय लिहिणार आपण 35, 7, क्यू 45, 33, आर 55, 45, नंतर एस 65, 65, नंतर टी 75, 47, नंतर एस 85, 18, नंतर एस टी 95, 5. टी नाही, यू येणार इथं. एक घेऊ शकता किंवा अजून एक काय, ह्याच्या अगोदर एक दोन जर क्लास तुम्ही वाढवले तर ते पण चालण्यासारखं. म्हणजे जर समजा तुम्ही असं घेतलं, सांगतो कसं करायचं, हे एवढंच लिहिलं तरी चालण्यासारखं आहे. पण आपण काय करणार, झिरो न स्टार्ट करायचं ना आपल्याला, मग असे आपण बघितलं म्हणजे काय 20 ते 30 हे आपण एक कॉलम ऍड केला, काय येणार आहे? 20 ते 30 तसंच, या दोघांच्या मधलं 25, फ्रिक्वेन्सी 0, 25, 0. इथं काय नाव देऊ आपण आता? ओ इथं 0 पासून नाही चालू होणार. इथं आपण काय देऊ त्याला? STL नाव देऊ. ठीक आहे. तिथं आपलं एक जर गायब झालं, ब्लॅकमध्ये लिहिल्यामुळे दिसत नाहीये. काय लिहिणार आपण तिथं? 80 90 90 100. त्याचा क्लास मार्क 95, फ्रिक्वेन्सी आपल्याला दिली आहे 5 आणि S P Q R S T, इथं यू पाहिजे, यू इथे येणार व्ही 95,5 व्ही, नंतर इथे देऊ आपण डब्ल्यू. काय येणार आहे तो? 100च्या वर तर काय जात नाही, आपण धरू 100, 100 ते 110, 100 ते 110, 0 0. ठीक आहे. तर याचा 105 0 105, 0. हे नाही लिहिलं तरी चालतं. ठीक आहे. एखादा डाऊट येईल की आपले मार्क कसे पर्सेंटेज 100च्या वर जात नाही, पण आपण एक घेतलं की त्याच्यावर नाही जात. काय काय जणांचे जातात, 102% पण पडतात. स्पोर्ट्स मधून 1-2% भेटतात, मार्क भेटतात, त्यामुळे 1% वर जातात, 4-5 मार्क भेटतात, बऱ्याच वेळा जातात. पण तरी आपण नाही लिहिलं तरी चालेल, पण मी तुम्हाला एक्स्ट्रा दिलं तरी काय अडचण नाही. मग पॉईंट्स प्लॉट करू. सर्वात पहिल्यांदा इथे घेणार कसे की आपल्याला जे पर्सेंटेज पाहिजे, पर्सेंटेज कशा कितीपासून स्टार्ट आहे, 25, 35 असे 85 पर्यंत. इकडे आपल्याला 10 पर्यंत आहे, 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90. आपल्याला 90 पर्यंतच आहे. मग 20 20 करायला लागेल. काय करणार? 20, 20 दोन्ही 40, 1 60, 20 चौक 80, 20 5 100 आणि 20 20 असे 120. इथं थोडंसं अडचण येते. आपण काय करू, करू 100 पर्यंत ऍडजस्टमेंट करू. इकडं पण टाकू. इथं 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80, 90, इथे येणार 100 आणि इथं पुढे येणार 105. एकदम कट टू कट टाईट झालं. Number of students कसे येणार? फ्रिक्वेन्सी आपली फ्रिक्वेन्सी कितपर्यंत जाते आपली? हायेस्ट 65 पर्यंत जाते. इथं आपण 10, 20, 30 घेऊ आपण. 10, 20, 30, 40, 50, 60, 70, 80. प्लॉट करू. पहिल्यांदा 25,0, 25 इथे येणार, 25,0. दुसरं काय? 35,7, 35,7, इथे कुठेतरी 7 येणार. त्याच्यानंतर 45,33, 45,33, 33 कुठे? इथं कुठेतरी येणार. 45,33 इथं प्लॉट होणार. नंतर 55,45, 55,45 याच्यावर या दोघांच्या मध्ये 45 येणार. नंतर 65,65, याच्या पुढे 65,65, 65 इथे येणार, 65,65. त्याच्यानंतर 75,47, 75,47, इथं 45 इथे, 45ची जरा वर इथे येणार 47, 45, किती? 75,47. नंतर 85,18, 85, 10, 20, 18ला इथं 85,18, 95,5, 95,5 या दोन्हीच्या मध्ये आणि इथं जी. सगळे पॉइंट्स आपण प्लॉट केले. आता फक्त रेषा जोडून ते जोडून घ्यायची. स्टार्ट इथून होणार. इथं आपण जर ऍक्सिस ब्रेक जरी टाकला, डायरेक्ट 30 सुरुवात केली तरी चालेल, चालण्यासारखे. पण आपण मी कसं घेतलं, कारण की इथं 25 पासून स्टार्ट करतो ना, इथे एवढा जास्त फरक नाही पडणार. काट टाकलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. त्याला कलर देऊ आपण, पोपटी देऊया. पोपटी नाही दिसायला, ब्लॅक, रेड, भगवा देऊ. ठीक आहे, भगवा, फेंट भगवा, फेंट भगवा, फेंट भगवा, फेंट भगवा.
इथं बघूया. ओके, अशा प्रकारे आपली फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन झाला. त्याला नाव देऊ N P Q R S T U V W. Okay, अशा प्रकारे आपला फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन आला. अशाच प्रकारे करा, तुम्हाला नक्की मार्क भेटते. स्केल राहिला आपला, स्केल घेऊ इकडे, इकडे जागा नाही, मी थोडंसं बारकं करेल. इथे घेऊ आपण scale. On X axis, X ॲक्सिसवर काय आहे आपलं? Percentage of result. Percentage of results इथं काय लिहिणार? 1 centimetre is equal to 10% काय नाही मार्क्स. 1 सेंटीमीटरवर 10% मार्क. इथं ऑन वाय ॲक्सिस, वाय ॲक्सिसवर काय? Number of students. Y ॲक्सिसवर काय येणार? नंबर ऑफ स्टुडंट्स येणार आहे. इथं आपण लिहिणार 1 सेंटीमीटर. 1 सेंटीमीटर बरोबर काय येणार आहे? 10 स्टुडंट्स, 10 स्टुडंट्स. ओके, अशा प्रकारे आपण लिहिणार स्केल. स्केल नाही तिकडच्या कोपऱ्यात का इथं आपण लिहिणार स्केल. ग्राफमध्ये इथे दिसणार नाही, पण मी इकडच्या साईडला लिहिलं, विजिबल नसेल तिथं. बस एवढंच आजच्यासाठी. अशा प्रकारे आपण फ्रिक्वेन्सी पॉलिगॉन बघितलं. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. जर काय अडीअडचण असते तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. जर व्हिडिओ तुम्हाला वाटत असेल की महत्त्वाचा आहे, फायदेमंद आहे, तर तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हॉट्सअपवर नक्की शेअर करा. भेटू आपण पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.